जम्मू काश्मीरमधील जैश मॉडेल विरोधातील कारवाई सुरूच आहे. दिल्ली बॉम्बस्फोटामध्ये मारला गेलेला आरोपी डॉक्टर उमर याचं पुलवामातील घर उडवून देण्यात आलंय. पहलगाम हल्ल्यानंतर आरोपींची घरं पाडण्याच्या प्रक्रियेप्रमाणेच ही कारवाई करण्यात आली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार इतर तीन आरोपींची घरं देखील पाडली जाऊ शकतात. दरम्यान दिल्ली बॉम्बस्फोटानंतर काश्मीर खोऱ्यामध्ये सतत छापेमारी सुरू आहे. गेल्या चोवीस तासांमध्ये पंधरा जणांना ताब्यात घेण्यात आलंय आणि यामध्ये दोन डॉक्टरांचा समावेश आहे. दिल्लीतील स्फोट प्रकरणामध्ये आणखी तीन डॉक्टर अटकेत आहेत. हरियाणाच्या मेवातमधून आणखी तीन जणांना अटक करण्यात आली आहे. तर तपास यंत्रणांकडून मेवातमध्ये शोध मोहीम सुरू आहे. व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलमध्ये सहभागी असलेल्या चार डॉक्टरांची वैद्यकीय नोंदणी नॅशनल मेडिकल कमिशननं रद्द केली आहे. यामध्ये doctor Muzaffar Ahmad, doctor Adil Ahmad, doctor Muzammil Shakeel आणि डॉक्टर शाहीन सईदचा समावेश आहे. या चौघा डॉक्टरांची नावं ही इंडियन मेडिकल रजिस्ट्री आणि नॅशनल मेडिकल रजिस्ट्रीमधून काढून टाकण्यात आलेली आहेत. जम्मू काश्मीर पोलीस आणि स्टेट मेडिकल काउन्सिलकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे. पुण्यात अटक केलेला संशयित दहशतवादी जुबेर हंगरगेकर बाबत मोठी माहिती समोर आली आहे. जुबेर हा लॅपटॉपमध्ये एक टीबीपेक्षा अधिक डेटा असल्याचं समोर आलेलं आहे. तर जुबेरच्या मोबाईल आणि लॅपटॉपमधील आक्षेपार्ह फाईल्सची तपासणी सुरू आहे. तसंच संशयित दहशतवादी जुबेर न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी करण्यात आली आहे. Al Qaeda in Indian subcontinent या दहशतवादी संघटनेच्या समर्थनार्थ जिहादचा प्रसार आणि प्रचार करून देशाच्या एकता आणि सुरक्षिततेला धोका निर्माण केल्याच्या आरोपावरून जुबेर इलियास हंगरगेकर याला अटक करण्यात आली होती. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांना आलेल्या जीवे मारण्याच्या धमकी प्रकरणी मोठी माहिती समोर आली आहे. जरांगे पाटलांच्या घातपाताचा कट रचल्याच्या प्रकरणातील आरोपींची पोलीस कोठडीमधून न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी करण्यात आली. अमोल खुणे, दादा गरुड आणि कांचन साळवीला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. पुण्यातील नवले पुलावर गुरुवारी झालेल्या अपघातामध्ये आठ जणांचा मृत्यू झाला. वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे नवले पुलाच्या सुरक्षिततेबाबत प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे आज केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ काउन्सिल हॉलमध्ये बैठक घेणार आहेत. तर काल घटनास्थळी जाऊन पाहणी केल्यानंतर आज मुरलीधर मोहोळ यांची बैठक असणार आहे. मुंबईतल्या वांद्रे पश्चिम इथल्या ताज लँड्स एंड हॉटेलमधल्या प्रकरणावरून भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या कामगार संघटनांमधला वाद चिघळलेला आहे. त्या पार्श्वभूमीवरती ठाकरेंच्या शिवसेनेच्या भारतीय कामगार सेनेच्या वतीनं ताज लँड्स एंड हॉटेल बाहेर आंदोलन छेडण्यात आलं. भारतीय कामगार सेनेला संलग्न कामगारांना फसवून अखिल भारतीय कामगार कर्मचारी संघ या भाजप प्रणित संघटनेमध्ये सामील करण्यात येत असल्याचा आरोप या ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात आला. मुंबईतल्या इतर हॉटेल्समध्ये देखील चुकीच्या पद्धतीनं संघटना उभारण्यात येत असल्याचा आरोप आमदार अनिल परब यांनी भाजपवरती केलाय. तर भाजप प्रणित संघटनेकडून भारतीय कामगार सेनेच्या सदस्यांना तोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. या प्रकरणामुळे हॉटेल परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त हा देखील तैनात करण्यात आला होता.
आम्हाला काय राजकीय दबाव? आम्ही रस्त्यावरचे लोक आहोत, आमच्यावर कसला दबाव? आम्ही हे करत करतच इथपर्यंत आलेलो आहोत. हे काय युनियनचं प्रकरण आमच्यासाठी काय नवीन गोष्ट नाही आहे आणि त्याच्यामुळे अशा प्रकारच्या दबावाला काय आम्ही बळी पडणार नाही. आम्ही दबाव असे खूप बघितलेले आहेत, खूप दबावाला अशा भांडूनच आम्ही इथपर्यंत आलो आहे. परंतु कामगारांच्या न्याय हक्कासाठी शिवसेना नेहमी लढत राहणार आणि त्याच्यामुळे आत्ता जो काही इशारा दिला आहे हा त्यांनी गंभीरपणे घ्यावा, अन्यथा पुन्हा एकदा इथे यावं लागेल हे मी त्यांना सांगून आलो आहे.
विरारमध्ये राज्याचे वनमंत्री तसंच पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीत जनता दरबार पार पडला. या दरबारात नागरिकांच्या समस्या, तक्रारी आणि प्रलंबित विकास कामांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. दरम्यान जनता दरबारापूर्वी मंत्री गणेश नाईक यांनी आचोळे गावामध्ये हॉस्पिटलसाठी निवडलेल्या जागेची पाहणी केली. यावेळी आरक्षित पंधरा एकर भूखंडावरती अत्याधुनिक हॉस्पिटलसोबत एक गुणवत्तापूर्ण कॉलेज उभारण्याचा मनोदय हा गणेश नाईक यांनी व्यक्त केला आहे.
या ठिकाणी हा भूखंड साधारण पंधरा एक एकरचा आहे. आता या ठिकाणी कॉलेज आहे, या ठिकाणी हॉस्पिटल आहे. काही गोष्टींची थोडीशी ऍडजस्टमेंट करण्याकरता जागा सुरक्षितरित्या मी सगळ्यांना विश्वासात घेऊन ती गोष्ट केली जाईल.
तब्बल अकरा वर्षांनंतर मंत्री गणेश नाईक मीरा भाईंदरमधील राजकारणामध्ये एंट्री घेणार आहेत. आज गणेश नाईकांचा मीरा भाईंदरमध्ये जनता दरबार होणार आहे. मीरा भाईंदरमधील समस्यांवरती तोडगा काढण्यासाठी जनता दरबार घेणार असल्याची माहिती ही मीरा भाईंदरचे आमदार नरेंद्र मेहतांनी दिली आहे. यासोबतच शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईक यांना देखील टोला लगावलाय. रत्नागिरीत निवडणुकीच्या जागा वाटपावरून भाजप सेनेत वादाची ठिणगी पडली आहे. भाजप पदाधिकाऱ्यांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केलेली आहे. खेड नगर परिषदेतील जागा वाटप मान्य नसल्याची तक्रार ही मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे. योगेश कदमांविरोधात भाजप कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. स्वबळावरती जिंकण्याची शक्यता असताना भाजपच्या वाट्याला केवळ तीन जागा आल्यानं राजीनामा देण्याचा इशारा हा कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. नंदुरबारमधील नगरपालिकांच्या निवडणुकीसाठी एमआयएम मैदानामध्ये उतरणार आहे. निवडणुकीसाठी उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. जिल्ह्यातील चारही नगरपालिकेमध्ये पूर्ण ताकदीनं निवडणुका लढणार अशी माहिती पक्षनिरीक्षक शारेक नक्षबंदी यांनी दिली आहे. एमआयएम निवडणूक लढणार असल्यानं अनेकांची गणती ही बिघडणार आहे. तर गेल्या अनेक वर्षांपासून सत्ता भोगत असलेल्या लोकांनी कुठल्याच समस्यांवरती लक्ष दिलं नाही. अनेक भागामध्ये पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, भूमिकेत गटारी, त्याबरोबरच रस्ते अशा अनेक समस्या या उद्भवत आहेत. गडचिरोलीच्या राजकारणामध्ये मोठी घडामोड समोर आली आहे. राजकीय कट्टर विरोधक असलेले माजी मंत्री धर्मराव बाबा अत्राम आणि माजी आमदार दीपक अत्राम यांचं मनोमिलन झालंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावरती धर्मराव बाबा अत्राम आल्लापल्ली इथं जाऊन माजी आमदार दीपक अत्राम यांची त्यांनी भेट घेतली. यावेळी दोन्ही नेत्यांनी गळाभेट घेतल्यानं चर्चांना उधाण आलंय.
विकासाकडे आपल्याला जायचं असेल तर सगळे आपले सगळ्या लोकांना सोबत घेऊन विकासाकरता मग कोणी असेल त्या दृष्टिकोनातून दीपकदादाशी मी बोलणं करण्याकरता गेलो. जिल्हा परिषदमध्ये आम्ही सोबत बसून निर्णय घेऊ आणि त्या दृष्टिकोनातून जिल्हा परिषदमध्ये एकमताने आम्ही लढ पुढचा लढाई लढणार आहोत, अशा प्रकारचं आमच्या दोघांमध्ये चर्चा झालेली आहे.
सातारा नगराध्यक्षपदाची निवडणूक चुरशीची होणार आहे, कारण Marathi Bigg Boss fame Abhijit Bichukale यांनी सातारा नगराध्यक्षपदासाठी अर्ज भरलाय. अर्ज भरल्यानंतर माझ्या पदरात नगराध्यक्षपद टाका, तुमचा सातारा सितारा करून दाखवतो असं आश्वासन बिचुकलेंनी दिलंय. तर सातारा शहराचा विकास गेल्या पंचवीस वर्षांपासून झाला नसल्याचं बिचुकले यांचा दावा आहे. एकूणच काय, बिचुकले यांनी मंत्री शिवेंद्रराजे आणि उदयनराजे भोसलेंना आव्हान दिलंय.
सातारकरांना एक सूचना करू इच्छितो की साताऱ्यामध्ये जे खड्डे आहेत ते गेले पंचवीस वर्ष मी बघतोय. साताऱ्यामध्ये रस्त्यांची अवस्था मी पंचवीस वर्ष बघतोय. साताऱ्यामध्ये बागांची अवस्था मी पंचवीस वर्ष बघतोय. पंचवीस वर्ष नगरपालिकेमध्ये काम करत असताना आणि विविध लोकसभा आणि विधानसभा लढत असताना तुमचं प्रेम मिळालं, पण ठासून मी तुम्हाला सांगतो, हे नगराध्यक्षपद माझ्या पदरामध्ये टाका, तुमचा सातारा खऱ्या अर्थानं मी सितारा करून दाखवतो.
पालघरमधील डहाणूत भाजपकडून नगराध्यक्षपदासह पंचवीस नगरसेवकांच्या जागांसाठी सत्तावीस उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. भाजपचे पालघर जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांचा नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला असून यावेळी भाजपकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. पालघर लोकसभेचे खासदार हेमंत सावरा आणि आमदार हरिश्चंद्र भोयेंच्या उपस्थितीमध्ये हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. रत्नागिरीत शिंदेंच्या शिवसेनेनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती चांगलीच कंबर कसली आहे. शिंदेंच्या शिवसेनेनं पत्रकार परिषद घेत नऊ उमेदवारांची यादी जाहीर केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पालकमंत्री उदय सामंत यांच्या आदेशानुसार ही नावं घोषित करण्यात आली आहेत. शिंदेंच्या शिवसेनेचे नऊ, भाजपचे सहा असे महायुतीचे एकूण पंधरा उमेदवार आज उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. यावेळी पालकमंत्री उदय सामंत उपस्थितीमध्ये राहणार आहेत. धुळ्यात नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयन कुंवर रावल यांनी उमेदवारी अर्ज सादर केला. यावेळी दोंडाईचा शहरामधून भव्य रॅलीही काढण्यात आली. या रॅलीमध्ये मंत्री जयकुमार रावल यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक हे मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान उत्तर महाराष्ट्रातील सर्वच नगरपंचायत आणि नगरपरिषदांमध्ये महायुतीचाच विजय होणार असल्याची प्रतिक्रिया गोरेंनी दिली आहे.
भुसावळ नगरपरिषद निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्या पत्नी रजनी सावकारे रिंगणात उतरल्या. रजनी सावकारे यांनी नगराध्यक्ष पदासाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. मंत्री संजय सावकारे यांच्या पत्नी नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात असल्यानं भुसावळ नगर परिषदेची निवडणूक ही संजय सावकारे यांच्यासाठी प्रतिष्ठित ठरणार आहे. युतीच्या माध्यमामधून ही निवडणूक आपण लढवणार आहोत. मंत्री संजय सावकारे आणि मंत्री गुलाबराव पाटील याबाबत जो निर्णय घेतील तो आपल्याला मान्य असणार असल्याचं रजनी सावकारे यांनी यावेळी म्हटलंय. हिंगोली नगर परिषदेसाठी संतोष बांगर यांनी स्वबळाचा नारा दिला होता आणि तो नारा आता शेवटपर्यंत कायम असल्याचं पाहायला मिळतंय. संतोष बांगर यांनी हिंगोली नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी त्यांची भावजय रेखा श्रीराम बांगर यांना निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरवलंय. जोरदार शक्ती प्रदर्शन करत संतोष बांगर यांनी त्यांच्या भावजईचा उमेदवारी अर्ज भरला. हिंगोली शहरातील रामलीला मैदानापासून ते उपविभागीय अधिकारी कार्यालयापर्यंत जोरदार शक्ती प्रदर्शन करत आमदार बांगर यांनी हा उमेदवारी अर्ज दाखल केला. नांदेडमध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये युती होणार की नाही याबाबत संभ्रम कायम आहे. एकीकडे युतीसाठी आपण एक पाऊल मागे घेणार असल्याचं सांगणारे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी पाच नगराध्यक्ष पदाच्या नावांची घोषणा केली. राष्ट्रवादीने पाच नावांची घोषणा केल्यानं युती होणार की नाही असा सवाल आता उपस्थित झालाय. दरम्यान भाजपनं प्रस्ताव दिला तर विचार करू असं चिखलीकरांनी म्हटलंय. वाशिम जिल्ह्यात ठाकरेंच्या शिवसेनेचे नागोराव ठेंगणे यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी ठाकरे सेनेच्या जिल्हाध्यक्षांसह कार्यकर्ते देखील या शक्ती प्रदर्शनामध्ये सहभागी झाले होते. दरम्यान शिवसेना जिल्हा प्रमुख हे नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असताना जुन्या अनुभवी माजी नगरसेवक नागोराव ठेंगणेंचा उमेदवारी जाहीर केल्यानं राजकीय वर्तुळात आता चांगलीच चर्चा रंगली आहे. वाशिम जिल्ह्यातील चार नगरपालिकांसह एका नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि Congress महाविकास आघाडी म्हणून लढवणार आहे. शिवसेना खासदार संजय देशमुख, Congress आमदार अमित झनक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबाराव खडसे पाटील यांनी एकत्रित बैठकीमध्ये हा निर्णय घेतलाय. भाजपला पराभूत करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला निमंत्रण देऊन देखील कोणताच प्रतिसाद न मिळाल्यानं महाविकास आघाडी म्हणून लढवणार असल्याचं सांगण्यात आलंय. महाड नगरपालिका निवडणुकीमध्ये सर्वप्रथम भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलाय. भाजपकडून महाड नगरपालिका प्रभाग क्रमांक आठ ब मधून खुल्या प्रवर्गासाठी सुमित मोहन पवार यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पाचव्या दिवसानंतर पहिला उमेदवारी अर्ज हा भाजपनं दाखल केलाय. महाड नगरपालिकेमध्ये अजितदादांची राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र लढणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नगरपालिका निवडणुकीमध्ये Congress नं जोरदार तयारी सुरू केली आहे. Congress च्या राज्य उपाध्यक्ष राणीताई अग्रवाल यांच्या उपस्थितीमध्ये अलिबागमध्ये एबी फॉर्मचं वाटप करण्यात आलं. जिल्ह्यातील एकूण दहा नगरपालिका निवडणुकीमध्ये Congress पस्तीस जागांवरती निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे. शिवाय अलिबागमध्ये Congress ला उपनगराध्यक्ष पदाची उमेदवारी ही शेकापच्या जयंत पाटलांनी दिली आहे. Congress अलिबागमध्ये शेकापसोबत लढणार असल्याचं जवळपास निश्चित झालेलं आहे. त्यामुळे Congress विरोधी पक्षांवरती वरचढ ठरणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अक्कलकुवा तालुक्यातील रायसिंगपूर आणि जुना नागरमुथा या गावातील Congress च्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केल्यानं Congress ला मोठा धक्का बसलाय. शिवसेनेचे आमदार आमशा पाडवी यांच्या उपस्थितीमध्ये Congress च्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला तर ऐन निवडणुकीच्या तोंडावरती Congress ला धक्का देत शेकडो कार्यकर्त्यांना आमदार आमशा पाडवींनी Congress च्या कार्यकर्त्यांना पक्षात घेतल्यानं निवडणुकीमध्ये Congress वरती परिणाम होणार आहे. यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेला सातपुड्याच्या दुर्गम भागामध्ये चांगले दिवस येतील अशी भावना ही आमदार आमशा पाडवी यांनी व्यक्त केली आहे. नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तुळजापूरमध्ये पक्षप्रवेशांची मालिका सुरू झाली आहे. समाजवादी पार्टीचे नेते देवानंद रोजकरी यांनी मुंबई येथे शिवसेनेमध्ये प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीमध्ये समाजवादी पार्टीच्या तिकिटावरती तुळजापूर विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरलेले रुचकर हे शिवसेनेमध्ये दाखल झालेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीमध्ये देवानंद रोजकरी यांनी मुलगा गणेश रोजकरी याच्यासह शिवसेनेमध्ये प्रवेश केला. वाशिममध्ये शिंदेंच्या शिवसेनेला खिंडार पडलाय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तीस कार्यकर्त्यांनी ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. कारंजा शहरातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी खासदार संजय देशमुख यांच्या उपस्थितीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे कारंजामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद ही वाढलेली आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशन म्हणजेच एमसीएच्या कार्यकारिणीच्या नव्या टीमनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. एमसीएच्या नुकत्याच झालेल्या त्रैवार्षिक निवडणुकीत अजिंक्य नाईक हे अध्यक्षपदावरती बिनविरोध निवडून आले. अजिंक्य नाईकांसह नवनिर्वाचित पदाधिकारी आणि कार्यकारिणी सदस्यांची मुख्यमंत्र्यांसोबत सकारात्मक बैठक झाली. या बैठकीमध्ये मुंबई क्रिकेटच्या विकासाविषयी चर्चा झाली. तसंच मुंबई महानगर प्रदेशामध्ये एक लाख क्षमतेचं नवं स्टेडियम उभारण्याचं मुख्यमंत्र्यांचं स्वप्न हे साकार करण्यासाठी सहकार्य देण्याचं आश्वासन एमसीएच्या वतीनं फडणवीसांना देण्यात आलं. यंदाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार शिल्पकार राम सुतार यांना प्रदान करण्यात आला. शिल्पकार राम सुतार यांनी देशभरामध्ये अनेक मोठी शिल्प तयार केली आहेत. सरदार सरोवर इथल्या सरदार वल्लभभाई पटेल यांचा पुतळा हा जगातील सर्वात उंच पुतळा देखील त्यांनी तयार केला. महात्मा गांधी, छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह असंख्य शिल्पे त्यांनी तयार केलेली आहेत. महात्मा गांधी यांच्या जन्मशताब्दीनिमित्त भारतानं अनेक देशांना दिलेली गांधींचे पुतळे हे देखील त्यांनीच तयार केलेले होते.
त्यावेळी त्यांना आम्ही पुरस्कार सुपूर्द केला, त्यावेळी ते जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा असं बोलले. म्हणजे हा जो काही महाराष्ट्राचा अभिमान आणि स्वाभिमान राम सुतार साहेबांमध्ये पाहायला मिळाला की तब्येत थोडी ठीक नसतानाही त्यांनी सगळ्यांना ओळखलं, ते बोलले. त्यातलं काही गोष्टी आम्हाला समजल्या, काही नाही समजल्या, पण हे मात्र निश्चित आम्हाला त्या ठिकाणी समजलं की ते जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा म्हणत होते आणि त्यातनं आमचंही ऊर हा अभिमानाने आणि स्वाभिमानाने त्या ठिकाणी भरून पावला.
ड्रग्ज प्रकरणी मुंबई पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पंधरा कोटींच्या कोकेन प्रकरणी डोंगरी पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. सप्टेंबर महिन्यात डोंगरीतील सबीना गेस्ट हाऊसमध्ये पोलिसांनी तीन किलो कोकेन जप्त केलेलं होतं. या प्रकरणी तिघांचा शोध घेतला जात होता. आणखी एका प्रकरणामध्ये तिघांना चेन्नई पोलिसांनी अटक केली होती. मुंबई पोलिसांनी तिघांचा चेन्नईच्या पजूल कारागृहातून ताबा घेतलाय. नाशिकच्या येवला शहरामध्ये पोलिसांनी अंमली पदार्थांच्या विरोधामध्ये मोठी कारवाई केली आहे. पोलीस निरीक्षक अनिल भवारी यांच्या नेतृत्वामध्ये विंचूर चौफुली शिवसृष्टी परिसरामध्ये छापा टाकण्यात आला. यामध्ये चार किलो दोनशे तीस ग्रॅम गांजा जप्त करण्यात आलेला आहे. गणेश परदेशी आणि रितेश पटेल या दोघांना ताब्यातही घेण्यात आलंय. जळगावमधील आकाश कोळी हत्या प्रकरणातील तिन्ही आरोपींची पोलिसांनी धिंड काढली आहे. नऊ नोव्हेंबरला किरकोळ वादामधून आकाश कोळीची हत्या करण्यात आलेली होती. या आरोपींची दहशत कमी करण्यासाठी पोलिसांनी त्यांची धिंड काढली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील उस्मानपुरा भागामध्ये महिलेनं गळफास घेत आत्महत्या केली आहे. एकवीस वर्षाची विवाहित मुलगी घरातून निघून गेल्याची तक्रार करून देखील दिरंगाईनं तपास होत असल्यानं महिलेनं आत्महत्या केल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी आठ जणांविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर नातेवाईकांनी महिलेचा मृतदेह हा थेट पोलीस ठाण्यामध्ये आणलेला आहे.
त्या मिसिंग महिलेच्या आईनं आज रोजी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे आणि त्याची त्या भावाच्या तक्रारीवरून बी एन एस एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आमचा तपास पुढील अधिक सुरू आहे.
सांगलीतील उत्तम मोहिते यांच्या हत्येतील आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. आतापर्यंत मुख्य आरोपीसह तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. मात्र अद्याप तीन आरोपीही फरार आहेत. दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांची सांगली इथं त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी चाकून वार करून हत्या करण्यात आली होती. आठ हल्लेखोरांपैकी एक असलेल्या शाहरुख शेखवरही त्यांच्याच साथीदारानं चाकून वार केले. ही घटना जुन्या वैमनस्यामधून घडल्याची माहिती समोर येते.
जळगाव शहरातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी महाकोम्बिंग ऑपरेशन राबवून मोठी कारवाई केली. जळगाव शहर, एमआयडीसी, शनीपेठ आणि रामानंद नगर पली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये रेकॉर्डवरील तब्बल एकशे चार गुन्हेगारांना पोलिसांनी ताब्यात घेतले. ही कारवाई शहरातील कायदा सुव्यवस्थेला बाधा आणणाऱ्या व्यक्तींवरती प्रतिबंधात्मक स्वरूपाची करण्यात आली. नाशिकच्या येवल्यामध्ये रात्री उशिरा भीषण अपघात झाला. उसानं भरलेली ट्रॉली उलटल्यामुळे दोन ऊसतोड मजुरांचा जागीच मृत्यू झालाय, तर एक मजूर गंभीर जखमी आहे. ट्रॉलीच्या बेअरिंगमध्ये बिघाड झाल्यानं जॅक लावून दुरुस्तीचं काम सुरू होतं. यावेळी जॅक निसटल्यामुळे हा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन ऊस हटवण्याचा प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत दोन मजुरांचा मृत्यू झाला होता. अपघातातील जखमी मजुराला तातडीनं येवला उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. नाशिकच्या महात्मा नगर परिसरामध्ये भर वस्तीमध्ये बिबट्या शिरला. तब्बल दोन तास या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी प्रयत्न सुरू होते. सुरुवातीला ज्या बेकरीमध्ये तो शिरला तिथं त्याला बंद करण्यात आलं. यानंतर तिथून बिबट्यानं पळ काढला. बिबट्याला पकडण्यासाठी गेलेल्या वनविभागाच्या कर्मचाऱ्यावर देखील त्यानं हल्ला केला. अखेर दोन तासांच्या थरारानंतर त्याला जेरबंद करण्यात आलं. दरम्यान या ऑपरेशनवेळी मंत्री गिरीश महाजन हे देखील स्वतः हजर होते.
सात आठ लोक या ठिकाणी कर्मचारी ते सिव्हिलियन हे या ठिकाणी जखमी झालेले आहेत. अतिशय चिडलेला तो होता, गर्दी त्यातून तो फार चिडलेला होता आणि म्हणून त्याला पकडताना खूप कसरत करावी लागली. पण नेमकं जाळीतून पडताना त्याला जे इंजेक्शन दिलं गेलं किंवा बंदुकीने ते मारलं गेलं ते बरोबर अचूक लागलं आणि त्यातून तो लगेच पाच मिनिटामध्ये बेशुद्ध पडला. आम्हाला तो पडलेला दिसला गवतामध्ये, त्याला उचलून आता आम्ही रेस्क्यू सेंटरला घेऊन जातो. मला काहीच वाटत नाही त्या बाबतीमध्ये, माझी कुठलीच भावना नसते, मी फार कुठल्या गोष्टीची चिंता करत नाही. फक्त मला वाईट याचंच वाटलं की त्या ठिकाणी तो निसटला कसा. जाळीला आणि भिंतीच्या मध्ये पाच सहा इंचाचं अंतर असेल, त्यातून तो जोरात निघाला आणि ते जाळी बाजूला करून तो निघून गेला.
अहिल्यानगरच्या इसळक गावामध्ये नऊ वर्षांच्या मुलावरती बिबट्यानं हल्ला केलाय. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये राजवीर कोतकर गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. दोन दिवसांपूर्वीच इसळक गावापासून जवळच असलेल्या खारे कर्जुने या गावामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये पाच वर्षांच्या मुलीचा मृत्यू झाला. दरम्यान या बिबट्याला अद्याप जेरबंद करण्यात यश आलेलं नाही, त्यामुळे इथले नागरिक हे बिबट्याच्या दहशतीखाली आहेत. सांगली महापालिकेच्या वतीनं विकसित करण्यात आलेल्या काळ्या खणीतील सुशोभीकरण कामाचं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. काळ्या खणीच्या सुशोभीकरणामुळे आता सांगलीच्या पर्यटन विकासाला चालना मिळणार आहे. विशेष म्हणजे दुबईच्या धर्तीवरती या काळ्या खणीत डिस्को कारंजे हे उभारण्यात आलेत. अशा प्रकारचे डिस्को कारंजे हे पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदाच सांगली महापालिकेनं बसवलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज गुजरात दौऱ्यावरती आहेत. सुरतमधील बुलेट ट्रेन स्टेशनची modi पाहणी करणार आहेत. तसंच मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल कॉरिडॉरच्या प्रगतीचा आढावा देखील ते घेणार आहेत. दरम्यान नर्मदेतील देडियापाडा इथं नऊ हजार सातशे कोटी रुपयांहून अधिक किमतीच्या विकास प्रकल्पांचं मोदींच्या हस्ते उद्घाटन आणि पायाभरणी होणार आहे.
तृणमूलचे नेते मुकुल रॉय यांची आमदारकी रद्द करण्यात आली आहे. कोलकाता उच्च न्यायालयाने हा निर्णय घेतलेला आहे. पक्षांतर विरोधी कायद्यानुसार दाखल केलेल्या याचिकेवरील निर्णय घेण्यात आलाय. मुकुल रॉय यांनी दोन हजार सतराला भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. त्यानंतर मे दोन हजार एकवीसमध्ये झालेल्या पश्चिम बंगालच्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या तिकिटावरती ते जिंकलेले होते. मात्र महिनाभरामध्येच ते आणि त्यांचा मुलगा सुभ्रांशू हे तृणमूलमध्ये परतले. त्यामुळे त्यांचं सदस्यत्व रद्द करण्याची मागणी विरोधी पक्षनेते सुभेंदू अधिकारी यांनी विधानसभा अध्यक्षांकडे केलेली होती. त्यानंतर अधिकारी यांनी उच्च न्यायालयामध्ये धाव देखील घेतलेली होती. अयोध्येतील भव्य राम मंदिराच्या बांधकामानंतर आता आणखी एक ऐतिहासिक विधीची तयारी सुरू झाली आहे. पंचवीस नोव्हेंबरला मंदिराच्या शिखरावरती धर्मध्वज फडकवण्यात येणार आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र modi आणि संघप्रमुख मोहन भागवत हे उपस्थित असणार आहेत. दरम्यान या कार्यक्रमामुळे चोवीस नोव्हेंबरच्या रात्रीपासून रामलल्लाचं दर्शन हे सर्वसामान्य भाविकांसाठी बंद राहणार आहे. रामभक्तांना त्यांच्या घरी ध्वजारोहणाचा कार्यक्रम पाहता येणार आहे.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.